तर मनसे नेते अविनाश जाधव यांनी पीडित मुलीची भेट घेतलेली आहे. अविनाश जाधव यांनी पीडितेची भेट घेत संपूर्ण प्रकार समजून घेतलेला आहे. तसंच मनसे सर्वतोपरी मदत करेल असं आश्वासन सुद्धा त्यांनी दिलं आहे. मनसे नेते अविनाश जाधव यांच्यासोबत बातचीत केली आमचे प्रतिनिधी किशोर पगारे यांनी, पाहूयात.
प्रश्न जिथे मनसेचा, मार्ग तिथे मनसेचा, म्हणजे सर्वसामान्यांसाठी मनसे पुन्हा धावून आलेले आहे. कल्याणमध्ये जी दुर्दैवी घटना घडलेली आहे, ज्या मुलीवर अत्याचार झालेला आहे, एका परप्रांतीयाने तिला मारहाण केलेली आहे, रिसेप्शन होतीच ती एका खासगी रुग्णालयात. आज मनसे नेते अविनाश जाधव इथे कल्याणमध्ये आलेले आहेत. अविनाशजी, कसं पाहता या घटनेकडे?
मला असं वाटतंय की त्या मुलीवर खूप अन्याय झालाय. ज्या पद्धतीने त्या मुलीला मारण्यात आलेलं आहे ती पद्धत अतिशय वाईट आहे. एक हार्डकोर क्रिमिनल एखाद्या गुंडाला जसा मारतो तसं त्या लहान मुलीला त्यांनी मारलेलं आहे. मला वाटतं खेचत तिला हॉस्पिटलच्या बाहेर नेण्याचा पण त्यांनी प्रयत्न केलेला आहे. आणि हे सगळं पाहता मला असं वाटतं की त्याला तात्काळ अरेस्ट करून कायद्याच्या भाषेत पोलिसांनी त्यांना धडा शिकवला पाहिजे. आणि परत अशी कुठली घटना, अशा मुलीवर अशा प्रकारे मारण्याची घटना कल्याणमध्ये घडू नये याची दक्षता देखील पोलिसांनी घेतली पाहिजे.
20 तास उलटून गेले तरी अजून आरोपीला अटक केली नाही, याबद्दल काय सांगाल?
माझं संबंधित पोलीस अधिकाऱ्यांशी या विषयात बोलणं झालेलं आहे आणि त्यांनी मला आश्वासन दिलेलं आहे की लवकरात लवकर त्या आरोपीला आम्ही पकडू. सो मला मुंबई पोलिसांवर पूर्ण खात्री आहे की ते त्याला लवकरात लवकर अरेस्ट करतील आणि त्याला धडा शिकवतील.
मनसे पुन्हा मराठी माणसाकडे धावून आलेली आहे आणि त्याकरताच आता ज्या पद्धतीने न्याय मिळाला पाहिजे तो न्याय देण्याचा प्रयत्न होणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट दीपक मोरे सह मी किशोर पगारे, Jai Maharashtra news, कल्याण.